फलटण एज्युकेशन सोसायटीचे श्रीमंत भैय्यासाहेब राजेमाने महाविद्यालय mhaswad IQAC आणि वाणिज्य विभाग अंतर्गत कॉमर्स मॉडेल पोस्टर प्रेझेंटेशन व डिजिटल व आर्थिक साक्षरता जनजागृती पत्रिका असा मोठा कार्यक्रम महाविद्यालयात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कदम ST लाभले होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन करून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कॉमर्स विभागाच्या प्रमुख प्राध्यापिका सावंत MS यांनी केले. या कार्यक्रमात कॉमर्स विभागातील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी जागतिकीकरणाच्या युगात असणाऱ्या विविध घटकांचे प्रात्यक्षिके मॉडेलच्या स्वरूपात सादर केले होते. यात mhaswad शहरातील माणदेशी महिला बँक, mhaswad बाजार समिती, ई कॉमर्स, बॅलन्स शीट, अकाउंटचे नियम, mhaswad गावातील असणाऱ्या विविध बँका, ATM machine, level of management अशा प्रकारचे अनेक मॉडेल विद्यार्थ्यांनी आकर्षक बनवलेले होते. यातील महत्त्वाचे आकर्षण मॉडेल हे भारतीय अर्थव्यवस्थेचा प्रवास हा रेल्वेला असलेल्या विविध डब्यांमधून दर्शवलेला होता. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थी व विद्यार्थिनींनी mhaswad गावातील असणाऱ्या विविध बाजारपेठा, दुकाने यांची जाहिरात कशा पद्धतीने चांगली करता येईल हे विविध तयार केलेल्या भिंतीपत्रकाच्या द्वारे दाखवले. तसेच कॉमर्स विभागातर्फे mhaswad शहरात डिजिटल व आर्थिक साक्षरता जनजागृती अभियान पत्रिकाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्याच्या हस्ते करण्यात आले. या पत्रिकेचे प्रायोजक BCom भाग 1 मधील विद्यार्थी प्रथमेश उबाले यांनी केले होते. जनजागृती अभियानाअंतर्गत कॉमर्स विभागातील विद्यार्थी व विद्यार्थिनी mhaswad व शेजारी असणाऱ्या वाड्यावर जाऊन लोकांपर्यंत या पत्रिकेद्वारे जनजागृती करणार आहे. असा मोठा कार्यक्रम खूप उत्साहात श्रीमंत भैय्यासाहेब राजेमाने महाविद्यालयात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी कॉमर्स मॉडेल बनवण्यासाठी विद्यार्थ्यांना कॉमर्स विभागातील अकाउंटन्सी विभागाच्या प्राध्यापिका तांबोळी NB यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कॉमर्स विभागातील अर्थशास्त्र विभागाचे डॉक्टर कुलाल TS यांनी केले. या कार्यक्रमासाठी IQAC विभागाचे प्रमुख प्राध्यापक रणवरे DJ उपस्थित होते. महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व प्राध्यापिका उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता कॉमर्स विभागातील संख्याशास्त्र विभागाचे प्राध्यापक कुलकर्णी HS यांनी मान्यवरांचे आभार मानून केले. या कार्यक्रमासाठी कॉमर्स विभागातील सर्व विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद व सहभाग दर्शवला.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.